shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री ज्येष्ठा गौरी देवे नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गणपती स्थापनेनंतर महत्त्वाचा सण म्हणजे ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन. यावर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गौरींचं आवाहन होईल. त्यानंतर एक सप्टेंबर रोजी त्यांचं पूजन आणि दोन सप्टेंबर रोजी त्यांचं आपल्याला विधिवत विसर्जन करायचं आहे. गौरींचं विधिवत शास्त्रोक्त मंत्रांसह आवाहन, पूजन आणि विसर्जन कसं करायचं संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत गौरींचे दोरे कसे घ्यावेत, कोणी घ्यावेत, का घ्यावेत, त्याचं महत्त्व काय, तसंच या वर्षीचा गौरी आवाहन, गौरी पूजन आणि विसर्जनाचा मुहूर्त काय. माहिती आपल्याला आवडली जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील नक्की विचारा. गौरींचं विसर्जन म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी विसर्जन झाल्यानंतर रात्री जेवणा अगोदर आपल्याला गौरींचे दोरे घ्यायचे असतात. घरातील सुवासिनींनी हे दोरे घ्यावेत. दोरे कसे घ्यायचे याची संपूर्ण माहिती मी आपल्याला पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी आपण या वर्षीचा आवाहन, पूजन आणि विसर्जनाचा मुहूर्त बघूया. गौरी आवाहन म्हणजेच गौरींचं स्वागत आपल्याला करायचं आहे एकतीस ऑगस्ट रोजी. या दिवशी पूजेचा मुहूर्त असणार आहे दुपारी बारा ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. त्यानंतर गौरी पूजन म्हणजेच महानैवेद्य एक सप्टेंबर रोजी आपल्याला करायचं आहे. सकाळी सहा ते संध्याकाळी पावणे सात वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या दरम्यान आपण केव्हाही गौरींचं पूजन करावं, महानैवेद्य करावा, कर्पूर आरती करावी. गौरींचं विसर्जन आपल्याला करायचं आहे दोन सप्टेंबर रोजी सकाळपासून रात्री साधारणतः नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या दरम्यान कधीही उत्तर पूजा करून अक्षता टाकून आपण गौरींचं विसर्जन करावं. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण तो बघून या पद्धतीनं आवाहन, पूजन आणि विसर्जन करा. विसर्जन केल्यानंतर जेवणा अगोदर घरातील सुवासिनींनी गौरींचे दोरे घ्यायचे असतात. आता आपण बघूया दोरक ग्रहण म्हणजेच गौरींचे दोरे कसे घ्यायचे.
गौरी आव्हानाच्या दिवशी आपण ज्येष्ठा गौरींची म्हणजेच महालक्ष्मी मातेची आपल्या घरामध्ये स्थापना करतो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी षोडशोपचारे गौरींची पूजा केली जाते आणि या दिवशी त्यांना सोळा भाज्यांचा महानैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी महाआरती देखील केली जाते. गौरी पूजन करत असताना गौरी मातेला काही वस्त्र अर्पण केली जातात, उपवस्त्र अर्पण केली जातात. वस्त्रांमध्ये वस्त्रमाळ अर्पण केली जाते. उपवस्त्रांमध्ये गौरी मातेला दोरक म्हणजेच पौतं, ज्याला गौरींचे दोरे म्हणतात, हे दोरे अर्पण केले जातात. दोन महालक्ष्मी तसंच बाळांना देखील हे दोरे अर्पण केले जातात. गौरींचे दोरक किंवा गौरींचे दोरे म्हणजे काय? हाताने काढलेलं जे सूत असतं त्याचे सोळा पदर करून ते हळदीमध्ये भिजवलं जातं आणि हे दोरे गौरी मातेला त्यांचं पूजन सुरू असताना उपवस्त्र म्हणून अर्पण केले जातात. महालक्ष्मींना श्री सुक्ताचा अभिषेक झाल्यानंतर ज्यावेळेला आपण वस्त्र अर्पण करतो वस्त्रमाळ आणि त्यानंतर गौरींचे दोरे अर्पण करायचे. ओम श्री ज्येष्ठा गौरी देवे नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी असं म्हणून हे दोरे दोन्ही महालक्ष्मींना तसंच दोन्ही बाळांना त्यांच्या गळ्यात घालायचे. पूजनाच्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी हे दोरे तसेच त्यांच्या गळ्यात ठेवायचे. विसर्जनाच्या दिवशी आपला संपूर्ण विसर्जनाचा विधी करून घ्यायचा. हा विधी देखील आपण एकाच व्हिडिओमध्ये आवाहन, पूजन आणि विसर्जन असा व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये हा संपूर्ण विधी दिला आहे. अगदी त्याच पद्धतीनं गौरींचं विसर्जन करायचं. विसर्जनाच्या दिवशी खीर, कानोले आणि दही भाताचा गौरींना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. मी जे मंत्र सांगितले आहेत पुनरागमनायच म्हणजेच पुढच्या वर्षी पुन्हा आम्ही गौरींचं स्वागत करणार आहे, हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर अक्षता टाकायच्या, मुखवटे हलून घ्यायचे. तत्पूर्वी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार दर्शन घ्यायचं. अशा पद्धतीनं गौरींचं विधिवत विसर्जन करायचं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला ज्येष्ठा गौरीची कहाणी अवश्य वाचावी. ही जी संपूर्ण पूजा असते ही त्याच दिवशी आवरू नका, दुसऱ्या दिवशी सकाळी मग आवरायला सुरुवात करायची. मात्र गौरींचे जे दोरे असतात ते विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी आपण घेऊ शकता. गौरींच्या गळ्यातील तसंच बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते दोरे घ्यायचे. गौरींच्या दोऱ्याला सोळा पदर असतात, बाळांच्या गळ्यात जे दोरे असतात त्यांना आठ पदर असतात. हे दोरे हळदीमध्ये भिजवलेले असतात. गौरींचे दोरे कुणी घ्यावेत? गौरींचे दोरे आपल्या घरातील ज्या कुलस्त्री म्हणजे ज्या महिला असतात त्यांनी घ्यावेत. पण काही ठिकाणी पुरुष देखील आपल्या हातामध्ये हे दोरे बांधतात, तर असं आपल्याकडे पद्धत असेल अवश्य बांधावेत. बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते आपल्या घरातील लहान मुलांच्या गळ्यात आपण बांधू शकता. आता आपण बघूया गौरींचे दोरे कसे घ्यावेत, म्हणजेच दोरक ग्रहण कसं करावं. विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी गौरींच्या गळ्यातील दोरे काढावेत, बाळांच्या गळ्यातील दोरे काढावेत. हे दोरे आपल्याला ग्रहण करायचे असतात म्हणजेच घालायचे असतात. तत्पूर्वी या दोऱ्यांना सोळा गाठी दिल्या जातात. सोळाच गाठी का द्यायच्या? कारण सोळा हा अंक लक्ष्मीकारक अंक आहे, माता लक्ष्मीचा आवडता अंक आहे. म्हणूनच महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसूक्त आपण हे सोळा वेळा पठण करतो, म्हणून या दोऱ्यांना सोळा गाठी द्यायच्या. सोळा गाठी देत असताना या गाठीमध्ये सोळा वस्तू बांधल्या जातात, ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, माता लक्ष्मीच्या आवडत्या, माता लक्ष्मीला आकर्षून घेणाऱ्या वस्तू असतात. तर या सोळा गाठींमध्ये आपल्याला काही वस्तू बांधायच्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, आघाड्याची पानं, दुर्वा, कापूस, एखादं नाणं, कमळगट्ट्याचे मणी, कवडी अशा वस्तू, यातील ज्या ज्या वस्तू आपल्याला मिळतील त्या आपण सोळा गाठीमध्ये बांधायच्या. समजा यातील आपल्याला चारच वस्तू मिळाल्या, प्रत्येकी चार अशा आपण सोळा गाठींमध्ये या सोळा वस्तू बांधाव्यात. समजा आठ वस्तू मिळाल्या, प्रत्येकी दोन दोन वस्तू आपण या गाठीमध्ये बांधाव्यात, म्हणजे सोळा वस्तू होतील. अशा पद्धतीनं सोळा गाठी देऊन सोळा लक्ष्मीकारक वस्तू या गाठीमध्ये बांधायच्या आणि हे दोरे घरातील स्त्रियांनी आपल्या गळ्यामध्ये घालायचे. बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते लहान मुलांना घालायला द्या. आपल्याकडे जर पुरुष दोरे घालत असतील त्यांच्या हातामध्ये दोरे बांधायचे. दोरे हातातून किंवा गळ्यातून काढायचे कधी, तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजेच ज्या वेळेला पितृपाठ सुरू होतील त्याच्या एक दिवस अगोदर आपण हे दोरे आपल्या गळ्यातून काढून टाकायचे आणि त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. अनंत चतुर्दशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर या दोऱ्यांचं विसर्जन करायचं. रूढी परंपरेनुसार ज्येष्ठा गौरी पूजनामध्ये दोरक ग्रहण म्हणजेच दोरे घेणे हा एक महत्त्वाचा विधी आहे. आपल्याकडे थोडीशी वेगळी पद्धत असू शकते, त्या पद्धतीनं करा. गौरींचे दोरे बांधत असताना ओम श्रीम नमः हा महालक्ष्मी मंत्र अवश्य पठण करावा किंवा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र आपण त्यावेळेला पठण करायचा. गौरींचे दोरे का घेतले जातात, त्याचं कारण काय, त्याचं महत्त्व काय? गौरींचे जे दोरे असतात ते लक्ष्मी तत्व आकर्षून घेणारे असतात, गणेश तत्व आकर्षून घेणारे असतात. त्यामुळं हे दोरे ग्रहण केल्यानं गणपती बाप्पाची कृपा लाभते, माता लक्ष्मीची कृपा लाभते, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते, सौभाग्याचं रक्षण होतं. आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कधीच कमी पडणार नाही. माता लक्ष्मीची सदैव कृपा राहील. आणि या विधींना शास्त्रीय आधार आहे. आपण जर श्रद्धेने केलं आपल्याला नक्कीच अनुभव येतील, अनुभूती येईल. त्यामुळं आपल्या घरात ज्येष्ठ गौरी पूजन होत असेल, आपण अवश्य दोरक ग्रहण म्हणजेच गौरींचे दोरे घेण्याचा हा विधी अवश्य करावा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील जरूर विचारा. आपल्या पुढील शास्त्रोक्त नवनवीन व्हिडिओंसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.